नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आता CET आणि NEET ह्या दोन विद्यार्थ्यांच्या एक्झाम्स, CETच्या एक्झाम्स या आता पुढच्या आठवड्यामध्येच चालू होत आहेत आणि NEETसाठी मात्र त्यांच्याकडे 15 ते 20 दिवसांचा काळ अजून शिल्लक आहे. ह्या विद्यार्थ्यांना शेवटच्या ह्या टप्प्यामध्ये कसा अभ्यास करावा त्याची थोडंसं गायडन्स द्यावा म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. विद्यार्थी मित्र हो, ह्या शेवटच्या दिवसांमध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही वर्षभर 12वीच्या अभ्यासक्रमाबरोबर जो काही एंट्रन्सचा क्वेश्चन सॉल्विंगचा पार्ट केलेला आहे त्याची मुळात पहिली रिव्हिजन करणं प्रचंड आवश्यक आहे. त्या रेग्युलर कोचिंगमध्ये सुद्धा तुम्ही खूप चांगले चांगले क्वेश्चन्स पूर्वी केलेले असतील, जे आता विस्मरणात गेले असतील, त्यांची रिव्हिजन, पूर्वी झालेले फुल पोर्शन पेपर्स त्याची रिव्हिजन हा पहिला टप्पा असू शकतो. आणि आता पुढच्या 8 ते 10 किंवा 15 दिवसांमध्ये तुम्ही क्लासेसच्या ज्या काही टेस्ट सिरीज चालू आहेत त्याच्या पेपर्सच्या बरोबर रोज घरी 1 किंवा 2 फुल पोर्शन हे ठरवून सोडवायला पाहिजेत. शक्यतो जर प्रिव्हियस इयर्सचे CETचे आणि NEETचे पेपर जर त्याच्यात इन्क्लूड केले तर त्याचा आणखीन फायदा होईल. त्या क्वेश्चन्सवरनं तुम्हाला हा अंदाज येईल, रोजच्या रोज तुम्हाला असेसमेंट करता येईल की माझा कुठला पार्ट वीक राहतो आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला त्याच्या पुढच्या पेपरसाठी आजच्या दिवसाचं काय प्लॅनिंग मी करू अभ्यासाचं हे ठरवता येईल आणि त्यानुसार पुढच्या पेपरात थोडंसं इम्प्रूव्हमेंट करून बसता येईल. पुन्हा त्या पेपरातनं आलेल्या असेसमेंटमधनं त्याच्या पुढच्या पेपराला त्याचा फायदा होईल आणि इथून पुढे जे काही तुम्ही मॅक्झिमम पेपर सोडवाल त्याचा फायदा तुमच्या ॲक्च्युअल एक्झामला होणार आहे. सो मित्र हो, फक्त पेपर सोडवून गठ्ठ्यात जाऊन देऊ नका, त्याच्यावरनं असेसमेंट करा की तुम्हाला उद्याच्या पेपरासाठी काय अजून ॲडिशनल अभ्यास करून बसता येईल. तुम्हा सर्वांना तुमच्या परीक्षेसाठी मनापासून, अतिशय मनापासून शुभेच्छा. देव तुमच्या मनासारखं करिअर तुम्हाला देव ह्या सदिच्छा. धन्यवाद.